नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एक सिडको, म्हाडा, PMRDA किंवा प्रायव्हेट बिल्डरचे जे वेगवेगळे प्रकल्प असतात या संदर्भामध्ये माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्या अनुषंगाने आता सिडको गृहनिर्माण योजनेतील साधारण 55,000 घरांची लॉटरी लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. त्याची तारीख जी चॅनलवर आलेली आहे, TV चॅनलवरती, त्या संदर्भामध्ये 15 ऑगस्टला ही लॉटरी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच त्या अनुषंगाने आपण जे वेगवेगळे नोट्समध्ये जे काम सिडकोच्या गृहनिर्माण योजनेतील प्रकल्पांचं चालू आहे त्या संदर्भामध्ये माहिती आपण वेळोवेळी घेत आहोत. आणि त्याच संदर्भामध्ये आज आपण मानसरोवर स्टेशनच्या बाजूला असलेले 1 BHK master bedroom आणि 2 BHK या संदर्भामध्ये, तसेच त्याच मानसरोवर स्टेशनच्या बाजूला असलेला खांदेश्वर स्टेशनच्या जवळ असलेला गृह प्रकल्प सिडकोचा या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत. साधारणपणे 35 लाख प्लस असणाऱ्या ह्या 1 BHK flats तसेच 1 BHK master bedroom असणाऱ्या 42 लाख प्लस असणाऱ्या किंवा 2 BHK साधारण 65-70 लाख असण्याची शक्यता जी आहे प्लस, तर या संदर्भामध्ये आपण तिथे जो कार्पेट एरिया असण्याची शक्यता आहे तो साधारणपणे 320 स्क्वेअर फीट कार्पेट किंवा 1 BHK master bedroom 370 carpet असण्याची शक्यता आहे आणि 2 BHK 515 carpet असण्याची शक्यता आहे. ह्या लोकेशनचा जर आपण विचार केला तर भविष्यामध्ये सर्वात उत्तम रिटर्न्स देणाऱ्याचा मध्ये आपण ह्या दोन्ही गृह प्रकल्पाचा आपण समावेश करू शकतो. साधारणपणे आज जी किंमत आपण सिडकोच्या कडून, सिडको मार्केट व्हॅल्यूपेक्षा अर्ध्या किमतीमध्ये सिडको उपलब्ध करत असल्यामुळे निश्चितपणाने सिडकोला याबद्दल आपण निश्चितपणाने धन्यवाद करतो. आणि हा एकदम प्राईम लोकेशन आहे. प्राईम लोकेशन कोणत्या पद्धतीने आहे, तर हे आपण जर CST आणि पनवेल लोकल जर म्हणालात तर CST ला जाण्यासाठी स्टेशनवरून आपण डायरेक्टली CST ला जाऊ शकतो. त्याच पद्धतीने भविष्यामध्ये इथे मेट्रो पण येणार आहे. तसेच आपल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, दिबा पाटील विमानतळ, जे की आता लास्ट स्टेजमध्ये कामाचे आहेत, साधारण डिसेंबरमध्ये जे आपण अपेक्षित धरत आहोत की ते तिथे आपल्याला याची साधारणपणे जे आपलं जी दिशा जी पनवेलची साईडची दिशा आहे तिथून जो येणारा रोड आहे तो डायरेक्टली मानसरोवर स्टेशन आणि खांदेश्वर स्टेशनच्या जवळ डायरेक्ट टच करत आहे. आणि तिथल्या आत्ता सध्या पुलाचं काम चालू आहे, खाडीवरची पूल जे आहे त्याचं काम चालू आहे. ते जेव्हा जोडल्या जाईल त्यावेळेस आपल्या कार्गो टर्मिनल आपल्या अगदी जवळ असणार आहे आणि कार्गो टर्मिनलला जाण्यासाठी हा पुन्हा मुंबई हायवे जो आहे, जे टोल नाका आहे त्याच्या जवळपास तिथूनच आपल्याला तिथे डायरेक्टली मानसरोवर खांदेश्वर स्टेशनच्या जवळून आपल्याला डायरेक्ट नवी मुंबई महानगर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे जाण्यासाठी हा एक 6 लेनचा किंवा मोठा आपल्याला रोड भेटणार आहे. त्यामुळे निश्चितपणाने कनेक्टिव्हिटी चांगली सुधारल्यानंतर जे काही ही जी घर अतिशय कमी किमतीमध्ये आहे यांचे दर भविष्यामध्ये खूप मोठे आणि साधारणपणे एकाच वर्षामध्ये आपल्याला त्याचा आपला तिथला जो दर आहे तो वाढलेला आपल्याला निश्चितपणाने दिसणार आहे. त्यामुळे ह्या सिडको गृहनिर्माण योजनेमध्ये आपण जर आता 15 ऑगस्टची जी लॉटरी येणार आहे यामध्ये जर सहभागी झालात आणि जर कागदपत्र तयारी करून सगळं काही आपण आपल्या क्लिनिकला आलात तर निश्चितपणाने आपण त्याचे सिडको गृहनिर्माण योजनेतील आवश्यक कागदपत्रे तयार करण्यापासून तर आपल्याला लॉटरी लागल्यानंतर आर्थिक तजवीज असू द्यात किंवा गृहकर्ज 100% EWS कॅटेगरीसाठी मिळवून देण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. याच्या पूर्वीच्या हजारो विजेत्यांनी ज्या पद्धतीने यशस्वी झालेलो आहोत त्याच पद्धतीने या गृहनिर्माण योजनेमध्ये घर घेणाऱ्यांना सुद्धा आपण त्या पद्धतीने आपण मदत करणार आहोत. त्याचबरोबर आपण ज्या पद्धतीने या अगोदर गेल्या 6 वर्षापासून हजारो सिडको लॉटरी विजेत्यांना फॉर्म भरण्यापासून तर त्यांच्या आर्थिक तजवीज, गृहकर्ज वगैरे मंजूर करून देण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत वेळोवेळी आपण ज्या पद्धतीने मदत करत आलेलो आहोत त्याच पद्धतीने ह्या गृहनिर्माण योजनेतील जे मानसरोवर व खांदेश्वर जे हे लोकेशन आहे यातील घरं घेणाऱ्यांना निश्चितपणाने आपण मदत करणार आहोत. घराचं स्वप्न साकार करण्यासाठी हा एक अतिशय उत्तम आणि प्रकल्प असणार आहे आणि भविष्यामध्ये एअरपोर्ट व्ह्यू असणारा हा गृह प्रकल्प आणि प्राईम लोकेशन भविष्यामध्ये आपल्याला असू शकणार आहे. त्यामुळे निश्चितपणाने ज्याला ह्या घराचं स्वप्न साकार करायचं आणि ते पण अतिशय योग्य ठिकाणी किंवा भविष्यामध्ये उत्तम मोबदला देण्याच्या ठिकाणी आपल्याला आपलं घराचं स्वप्न साकार करायचं असेल तर निश्चितपणाने आपण जर ह्या लॉटरीमध्ये सहभागी झाला तर आपल्याला त्याचा फायदा भेटू शकणार आहे. साधारणपणे आपल्याला मानसरोवर आणि खांदेश्वरला साधारण 1,500 ते 2,000 घरं आपल्याला उपलब्ध होणार असल्यामुळे आपण या गृह प्रकल्पामध्ये फॉर्म भरण्याची तयारी आत्तापासूनच आपण केलेली कधीही चांगली राहील. त्याचबरोबर आपल्याला कोणता घर घ्यायचं आहे, आपली आर्थिक किंवा आपली आर्थिक परिस्थिती किंवा आपले डॉक्युमेंटेशन किंवा ITR असू द्यात किंवा आपला इन्कम कागदपत्र असू द्यात, या अनुषंगाने गृहकर्ज अगोदरच आपण मंजूर करून घेण्यासाठी मदत आपण क्लिनिकला आलात तर निश्चितपणाने आपण करणार आहोत. यामुळे ज्यांना आर्थिक परिस्थिती नाहीये किंवा आपल्याकडे पैशाची किंवा इतर अडचणी आहेत तरीही घराचे स्वप्न साकार करायचं आहे अशांना तर, आणि ज्यांना भविष्यामध्ये आपल्याला उत्तम मोबदला मिळावा किंवा आपलं 1 BHKचं घर 2 BHK असावं याचं स्वप्न पाहणाऱ्यांना निश्चितपणाने ह्या गृह प्रकल्पाचा फायदा होणार आहे. आणि यासाठी आपण आपल्या क्लिनिकला डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलच्या जे दिलेलं आहे याकडे इकडे आलात तर निश्चितपणाने आपण मदत करणार आहोत. आत्ताच आपण ज्या पद्धतीने 6 लाख रुपये प्रत्येकी सिडको बामणडोंगरी गृह प्रकल्पातील विजेत्यांचे आपण कमीत कमी 8,000 विजेत्यांचे जे आपण कमी करण्यामध्ये, दर कमी करण्यामध्ये मुख्यमंत्री किंवा वेगवेगळ्या पक्षश्रेष्ठी यांच्याकडे आपण 1.5 वर्षे पाठपुरावा केल्यामुळे किंवा आंदोलन वगैरे केल्यामुळे आपण यशस्वी झालेलो आहोत. त्याच पद्धतीने यामध्ये असणारे स्टॅम्प ड्युटी यामध्ये असणारे EWS कॅटेगरीतील घरांना स्टॅम्प ड्युटी 1000 यासाठी सुद्धा आपण गेल्या 8 वर्ष 2.5 वर्ष पाठपुरावा केलेला आहे आणि सिडकोकडून त्याची अंमलबजावणी करून घेण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. त्यामुळे स्टॅम्प ड्युटी 5% साधारण 1.5 ते 2 लाख न असता फक्त आणि फक्त 1000 रुपये अशा यांना असणार आहे. आणि त्याचबरोबर 2.5 लाख सबसिडी सुद्धा EWS कॅटेगरीचे जे घरं आहेत त्यांना भेटणार आहे. त्यामुळे आपण जर आपल्याला मार्गदर्शन किंवा आपल्याला मदत हवी असेल तर आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या क्लिनिकच्या ॲड्रेसवर आलात तर निश्चितपणाने आपण मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. डॉक्टर दिघे न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण असेच चांगले आणि माहितीचे व्हिडिओ फक्त आणत नाही तर आपण त्याच्यासाठी आपण मदत करत असतो आणि हीच मदत आपण फक्त चॅनलवर एखादा व्हिडिओ हे टाकण्यापेक्षा किंवा त्याची फक्त माहिती देण्यापेक्षा, इत्यंभूत माहिती देण्यापेक्षा आपण अस्तित्वात घर घेणाऱ्यांना घर देण्याच्या किंवा घराच्या ताब्यापर्यंत त्यांचा स्वतःच्या हक्काचं घर मिळवून देण्यामध्ये सुद्धा आजपर्यंत ज्या पद्धतीने हजारो विजेत्यांचे यशस्वी झालो त्याच पद्धतीने आत्ताही आपण करणार आहोत. आपल्याला जर अशाच प्रकारचे व्हिडिओ किंवा माहिती हवी असेल तर सिडको म्हाडा किंवा वेगवेगळ्या बिल्डरकडे किंवा PMRDA Pune यांच्या घरांची माहिती हवी असेल तर आपण चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब जर केलं तर निश्चितपणाने आपण मदत करणार आहोत. नमस्कार.